जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना वरचेवर हवा दिली जाते. कधी भाजपकडून तर कधी पाटील यांच्याच निकटवर्तीयांकडून या चर्चा घडवून आणल्या जातात. आत्ताही गणेशोत्सवाच्या निमित्तानं पुन्हा या चर्चा सुरू झाल्या आहेत. यावेळी कारण ठरले आहे ते म्हणजे मंत्री जयकुमार गोरे यांचे आमंत्रण. यापूर्वी भोर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संग्राम थोपटे आणि सांगली शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या भाजप प्रवेशामागं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे प्रयत्न असल्याचं समोर आलं होतं. आता याच गोरे यांनी जयंत पाटील यांच्यासाठी फील्डिंग लावली आहे. सांगली जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सवाचा सर्वच नेत्यांनी योग्य पद्धतीनं वापर करून घेतला. गणेश मंडळांना भेटी देऊन मतपेरणी केली. यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि आमदार जयंत पाटील, अपक्ष खासदार विशाल पाटील आणि भाजप नेते चंद्रकांत पाटीलही मागे नव्हते. अशातच महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती हरिदास पाटील यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी हजेरी लावत नवी खेळी खेळली आहे. जयकुमार गोरे यांनी हरिदास पाटील यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत जयंत पाटील आणि खासदार विशाल पाटील यांना भाजपमध्ये येण्यासाठी गळ घातली आहे. हरिदास पाटील आणि माझी मैत्री राजकारणापलीकडची आहे, त्यामुळं ते सहजासहजी भाजपमध्ये येणार नाहीत. आता जयंत पाटील यांनीच भाजपमध्ये यावं म्हणजे हरिदासही येतील अशी खुली ऑफरच गोरे यांनी जयंत पाटील यांना दिली. त्यांनी जयंत पाटील यांच्यासह विशाल पाटील यांना आपल्या घरी जेवणाचे आमंत्रण दिले आहे. सगळ्या राजकीय कुरघोड्या पचवलेल्या आमदार जयंत पाटील यांनीही यावर टोला लगावला. सांगलीवाडीचे लोक फार हुशार आहेत, ते कधीच होडी पलटवू देत नाहीत. पण या नदीतील होडीत खूप जण बसले आहेत. आपण आपला काठ न सोडलेला बरा. आता पृथ्वीराज पाटील देखील भाजपवासी झाले आहेत. कदाचित त्यांना खासदार विशाल पाटील यांनीच जायला सांगितलं असावं असा टोला देखील जयंत पाटील यांनी लगावला. यावर विशाल पाटील यांनी पलटवार करताना हरिदास पाटील पाहुणे आहेत, त्यांना काँग्रेसमध्ये घेण्यासाठी प्रयत्न केले पण ते आले नाहीत. ते जयंत पाटील यांच्याकडे गेले. आता मंत्री गोरे त्यांच्या कार्यक्रमाला आलेत, त्यामुळं ते भाजपमध्ये तर जाणार नाहीत ना, याचीच काळजी वाटत असल्याचा टोला खासदार विशाल पाटील यांनी लगावला.